सियावर रामचंद्र की जय. ईश्वरी अवतारातलं प्रत्येक कार्य बघा, प्रत्येक कार्य. म्हणूनच रामचंद्रांच्या आजच्या कथेतील यातलं एक वेगळेपण तुमच्या लक्षात येईल. म्हणजे कोणतीही कथा बघा, कोणतीही अवताराची कथा बघा, रामचंद्रांच्या नंतर जो अवतार आला तो कृष्ण अवतार. या कृष्ण अवतारामध्ये अनेक राजांना, अनेक राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांना कृष्णानं संपवलं. कंसाचा वध केला, कंसाला मारलं आणि कंसाचं राज्य कोणाला दिलं? कृष्णानं स्वतःकडे ठेवून घेतलं का? नाही, ते त्याच्या वडिलाच्याकडे देऊन टाकलं, ज्याला कंसाने तुरुंगात टाकलेलं होतं. प्रत्येक राज्य बघा जिंकलाय, आतताई मत्तकामी माणसाला मारलाय आणि त्याचं राज्य त्याच्या परिवाराच्या चांगल्या माणसांच्या हातामध्ये दिलंय. नरसिंहानं हिरण्यकशपूचा वध केला, मारलं, पोट फाडलं आणि त्यानंतर हिरण्यकशपूचं राज्य त्याचा पुत्र प्रल्हादाच्या हातामध्ये दिलं. हिरण्यकश्यपूचा भाऊ बघा, हिरण्याक्ष, विष्णूंनी वराह रूप धारण करून हिरण्याक्षाला मारलं आणि त्याचं राज्य आपल्यात समाविष्ट नाही करून घेतलं, त्याचं राज्य त्याचा पुत्र अंधकाला दिलं. कुठलाही अवतारात असंच घडलंय. रामचंद्रांनी Ramayan आच्या शेवटी रावणाला मारलं आणि राज्य कोणाला दिलं? राज्य देऊन टाकलं बिभीषणाला. सांगितलं की तूच या राज्याचा स्वामी आहेस. वालीला मारलं आणि राज्य स्वतःकडे ठेवून नाही घेतलं, त्याचा बंधू सुग्रीवाला दिलं. नुसतं सुग्रीवाला नाही दिलं, सुग्रीवाला सांगितलं तुला हे राज्य तुझ्या मोठ्या बंधूचं मिळालेलं आहे, त्यामुळं तू या राज्याचा स्वामी आहेस, पण ज्या दिवशी तू हे राज्य सोडशील त्या दिवशी मोठ्या बंधूचा मुलगा अंगद याला ते द्यावं लागेल. एक नियमित व्यवस्था लावून रामचंद्र गेलेले आहेत. कारण त्यांच्या मनात काय होतं माहित आहे? अपि सुवर्णमयी लंका नमे Lakshman रोचते, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयशी. जननी आणि जन्मभूमी हिच्या जवळचं सुख स्वर्गापेक्षा मोठं असतं आणि ते रामचंद्रांना हवं होतं. नुसतं हवं होतं नाही, तो संदेश आहे. काय संदेश आहे?
जन्मभूमी ही स्वर्गापेक्षा प्रिय असते. जशी मला ती स्वर्गापेक्षा प्रिय आहे तशी ती इतरे जनांना सुद्धा स्वर्गापेक्षा प्रिय असू शकते. मग एखाद्याच्या आतताई मत्तकामी राजाला मारल्यानंतर त्याच्या राज्याचा ताबा आपल्याकडे घ्यायचा हे बरं नाही ना. म्हणून रामचंद्रांनी काय किंवा देवतांनी काय, राज्य जिंकली, राजे मारले आणि एका चांगल्या हातामध्ये त्या राज्याचा कारभार दिला. व्यवस्था तुमचीच आहे, लक्षात घ्या. हिंदू धर्मामध्ये हेच तर वैशिष्ट्य आहे. अन्य कोणत्याही धर्मीयांच्या कथा बघा, राजांचा पाडाव झालाय आणि त्या राज्यावर ताबा मिळवलाय. हिंदूंच्या मध्ये असं नाहीये. राजाचा पाडाव झालाय आणि त्याच्याच परिवाराच्या हातामध्ये ते राज्य दिलंय. नुसतं दिलंय नाही, सांगून दिलंय की आता धर्माने राज्य करा. मोठेपण इथं असतो, मोठेपण इथं असतं. काय आहे, काय झाकून ठेवायच्या गोष्टी आणि काही मुद्दाम लपवून ठेवून सांगत राहायच्या. हिंदू धर्माला बदनाम करायचं ही पद्धत आपल्याकडे रूढ झाली आहे. म्हणून ईश्वरी अवतारात ईश्वरानी केलेलं कार्य चूक असत नाही कधी. ताबा मिळवणे, बळकावणे, त्याच्यावर जाऊन बसणे ही प्रवृत्ती राक्षसी असते, दानवी असते. पण त्याला सन्मार्गावर आणणे आणि योग्य चालवणाऱ्या माणसांच्या हातात देणे ही प्रक्रिया दैवी असते. म्हणूनच या दैवी प्रक्रियेकडं आपण लक्ष दिलं पाहिजे. आनंद वाटला पाहिजे, अभिमान वाटला पाहिजे की आमची ही व्यवस्था ही धर्मस्थापनेची व्यवस्था आहे. ही व्यवस्था धर्माचं राज्य स्थापनेची आहे, सुव्यवस्था लावण्याची आहे, हिसकावून घेण्याची, झपटून घेण्याची, अन्याय करण्याची नाही. वालीच्या मरणानंतर अंगदाला युवराजपद देण्याचं मान्य केलं, मान्य करवून घेतलं. सुग्रीवाला राज्याभिषेक करण्यासाठी लक्ष्मणाला पाठवलं, कारण रामचंद्र राजदरबारात, राजमहालात, नगरात जाणार नाहीयेत. किती काळजी आहे बघा. राजसुख मिळणार आहे पहिल्यापासून. म्हणजे या कथेचा प्रारंभ बघा, ज्या दिवशी रामचंद्रांना वनवासात निघावं लागलंय त्या दिवशी निषाद राजा गुह रामचंद्रांच्याकडे येतो आहे आणि म्हणतो आहे, देवा हे राज्य माझं आहे, तुम्ही उपभोगा.
तुम्ही उपभोगा. ते म्हणतात मी पित्याला वचन दिलंय, राज्य उपभोगणार नाही, सुख उपभोगणार नाही, वनवास भोगीन. सोडला. निषाद राजाचं राज्य घेतलं नाही, देऊन टाकलं. पुढे ऋषीमुनींनी सांगितलं आमचे आश्रम तुमच्यासाठी उपयुक्त आहेत, इथे राहा. ते म्हणाले नाही, नाही राहता यायचं, मी निघून जाईल, कारण मी वनवास गमन करणार आहे असं पित्याला सांगितलंय. निघून गेले. अशी किती स्थळं मिळाली असतील शांतपणे राहता येऊ शकेल अशी, पण एकाही ठिकाणी रामचंद्र सुख उपभोगत राहिले नाहीत. आत्ता सुग्रीवाचं राज्य मिळवता येऊ शकलं असतं, नाही म्हणाले, देऊन टाकलं सुग्रीवाला. आणि सुग्रीवाला राज्य देऊन त्यांनी त्याला सांगितलं की आता तुझा राज्यकारभार सुरू कर आणि मग आपण युद्धाला निघूया. असं कारण असं होतं की त्या काळामध्ये पावसाला सुरुवात झालेली होती. तुम्ही अ जनस्थानावरून निघालेला प्रवास आणि त्यानंतरचा भाग तुमच्या लक्षात येईल की एवढे महिने गेलेत की भरपूर अशा पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि या पावसाळी काळामध्ये सैन्यांची जमवाजमव करून या भल्या मोठ्या सैन्यासह जंगलातून जात मार्ग शोधत शोधत जाणं जरासं कठीण बनतं. सगळे भिजण्याची, पावसात नद्या नाल्यांना पूर असतो, ते ओलांडून कसं जायचं हा प्रश्न असतो. त्यामुळं हां त्यावेळेला गडकरी नव्हते ना, राष्ट्रीय महामार्ग तयार नव्हते, जी पी एस लोकेशन नव्हतं, चला उत्तरेला चला दक्षिणेला या दिशेने जात राहा असं सांगावं लागायचं. नद्यांवर पूल नव्हते, अमुकच ठिकाणी जायचं, ओळखी सुद्धा कशा, हे वन लागेल ते वन लागेल, त्या वनात दिशा कळली पाहिजे, होका यंत्र असलं पाहिजे, असा प्रवास करावा लागायचा. त्यामुळं हा पाऊस थांबू देऊ आणि पाऊस थांबला की निघू असं ठरलं. तोपर्यंत सुग्रीवालाही आपल्या राज्याची घडी बसवता येते हे कळलंय. लक्ष्मणानं जाऊन सुग्रीवाचा विधिवत राज्याभिषेक केलाय आणि या विधिवत राज्याभिषेकानंतर Lakshman निघून आलाय. त्याच किष्किंधेच्या बाजूला असलेल्या एका पर्वतावर रामचंद्रांचं वास्तव्य आहे. गुहेमध्ये पाऊस धोधो पडतोय, रामचंद्र अस्वस्थ आहेत. कधी हा पाऊस थांबतोय आणि मी सीतेचा शोध लावतोय अशी अस्वस्थ स्थिती त्यांच्या मनामध्ये आहे. दिवसामागून दिवस चाललेत, महिन्यामागून महिने चाललेत. पाऊस हळूहळू हळूहळू थांबू लागलाय आणि आता पावसानं उघडीप घेऊन थंडीच्या दिवसाला प्रारंभ झालाय. थंडीच्या दिवसामध्ये थोड्याशा अंगाला उष्णता यावी म्हणून शेकोटी लावण्यात आली आहे आणि त्या शेकोटीची अग्नी बघून अग्नी बघून रामचंद्रांना सुग्रीवानं अग्निसाक्ष ठेवून दिलेलं वचन आठवलंय. ते म्हणतात, लक्ष्मणा अरे पाऊस थांबलाय आता, जा जाऊन बघ.
काय होतंय ते. सुग्रीवाला आठवण करून दे. ते म्हणाले सुग्रीवाने आपले सैन्य पाठवलंय, आता मी जातो, गोळा करायला पाठवले आणि बघून येतो काय झालंय नेमकं ते. ठीक आहे म्हणाले, जा. आणि Lakshman सुग्रीवाला भेटण्यासाठी म्हणून किष्किंधेत गेलेला आहे. किष्किंधेत प्रवेश करताच लक्ष्मणाच्या एक गोष्ट लक्षात आली आहे की नवा राजा, त्याच्या स्वागतात प्रजा, ही सगळीच सुख उपभोगामध्ये बुडून गेलेले आहेत, प्रचंड बुडून गेलेले आहेत. म्हणजे अगदी सुग्रीवाला तर आपण राजा झालोय याचा इतका आनंद आहे की या आनंदात तो आपण कोणाला वचन दिलंय हे पण विसरून गेलाय. राजसुख, मदिरापान, मरकट आहे सुग्रीव. त्यामुळं माकडांनी जे चाळे करायला हवेत ते चाळे सुग्रीव सुद्धा करतो. भलेही वीर असेल, भलेही सूर्यपुत्र असेल, पण ते चाळे सुग्रीव करतो. मरकट चाळे ज्याला म्हणतात. तो सुख उपभोगामध्ये, विलासामध्ये, राज्याच्या सुखाच्या उपभोगामध्ये मग्न आहे. आणि सुग्रीवाला निरोप द्यायला गेलेला सेवक सुद्धा लवकर निरोप देऊ शकत नाही अशी स्थिती आहे. पण प्रचंड संतापलेला Lakshman सुग्रीवाच्या थेट राजदरबारात उपस्थित राहून सुग्रीवाला आव्हानच देतो. संतापलेला असतो Lakshman. तो म्हणतो, अरे सुग्रीवा, तुला लाज वाटली पाहिजे. तुला राज्य ज्या रामाने दिलं त्याला जो वचन दिलंस, तू असा वचन भंग करणारा निघालास असं वाटलं नव्हतं. तुला याच्याही दंड मिळाल्याशिवाय राहणार नाही. सुग्रीव लज्जित होतो. त्याला कळतं की आपण चुकलोय आणि तो लक्ष्मणाची क्षमा मागतो. क्षमा मागून आपल्या सैन्याची जुळवाजुळव करून रामचंद्राच्या भेटीला येण्याचं वचन देतोय आणि तो रामांना भेटण्यासाठी म्हणून पुन्हा त्या पर्वतावर जातोय. काय होतंय ते बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.